आईच्या कुशीत एक मृत बालक होता. डोळ्यात अश्रू होते, पण मनात अढळ श्रद्धा होती. जिथे सगळे हात टेकले, तिथे एका मातेने देवाला आदेश दिला आणि अक्कलकोटच्या त्या पवित्र भूमीत मृत्यूही थांबला. ही कथा आहे मृत बालकाला जीवदान देणाऱ्या श्री स्वामी समर्थांच्या अद्भुत कृपेची. ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण ही केवळ चमत्काराची नाही, ही श्रद्धेच्या सामर्थ्याची साक्ष आहे. अक्कलकोट नगरी, दत्तभक्तीने पावन झालेली भूमी, जिथे चालता बोलता चैतन्य वावरत होते श्री स्वामी समर्थ महाराज. त्या काळात अक्कलकोट आणि आसपासच्या गावांमध्ये दुष्काळ, आजार, गरिबी आणि मृत्यू यांचे सावट पसरले होते. लोकांचे जीवन कष्टमय होते. अशा परिस्थितीत अनेकांचे डोळे आशेने एका योगी पुरुषाकडे लागले होते. हा योगी कोण होता, कुठून आला होता, याचा थांगपत्ता कुणालाही नव्हता. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, तो योगी म्हणजेच स्वामी समर्थ. अक्कलकोटपासून थोड्याच अंतरावर एक लहानसं खेडं होतं, वडगाव. त्या गावात नामदेव नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं घर कौलारू, संसार अतिशय साधा, शेती थोडीशी, उत्पन्न कमी. पण त्या घरात आनंदाचं एक मोठं कारण होतं, त्यांचा एकुलता एक मुलगा, गणू. गणू साधारण पाच वर्षांचा, सावळा, डोळे मोठे, चेहऱ्यावर निरागस हास्य. आई पित्याचा तो श्वास होता. त्याच्यासाठी ते दोघंही जीवाचं रान करत. आई रुक्मिणी रोज देवापुढं दिवा लावायची आणि म्हणायची, देवा, माझ्या लेकराला काही होऊ देऊ नकोस. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एके दिवशी गणूला अचानक ताप आला. सुरुवातीला साधा ताप वाटला, पण काही तासांतच त्याची प्रकृती अधिकच खालावली. अंग तापाने फणफणलं, श्वास वेगाने चालू लागला. गावात वैद्य नव्हता. जो होता त्याच्या औषधांनी काही फरक पडला नाही. रात्र झाली, घरात अंधार, दिव्याची ज्योत थरथरत होती. रुक्मिणी गणूला कुशीत धरून बसली होती. नामदेव देवाचं नाव घेत होता. पण मध्यरात्री गणूचा श्वास हळूहळू मंद झाला आणि एका क्षणी तो थांबला. रुक्मिणीने हलवून पाहिलं, गणू, उठ रे बाळा. पण तो न हलला, न श्वास, न हालचाल. त्या आईची किंकाळी आकाशाला भिडली. माझं बाळ गेलं हो. हा आक्रोश ऐकून शेजारी धावले. सगळ्यांनी पाहिलं, बालक मृत होतं. शरीर थंड पडू लागलं होतं. गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. पण रुक्मिणी, ती मान्य करायला तयार नव्हती. ती मृत मुलाला घट्ट मिठी मारून बसली होती. माझं बाळ मेलं नाही, तो उठेल, तो उठणारच. लोक समजावू लागले, रुक्मिणी, सोड आता, देवाची इच्छा. पण तिच्या डोळ्यात वेडसर चमक होती. तेवढ्यात कुणीतरी म्हणालं, अगं, अक्कलकोटचे स्वामी समर्थ, त्यांच्याकडे घेऊन जा, ते मोठे महात्मे आहेत. त्या एका वाक्याने रुक्मिणीला आशेचा किरण दिसला.
रुक्मिणीने क्षणाचाही विलंब केला नाही. तिने मृत गणूला उचललं. नामदेवनेही कोणताही विचार न करता साथ दिली. गावकऱ्यांनी विरोध केला, मृतदेह घेऊन कुठे जाता? पण ती आई म्हणाली, माझं बाळ जिवंत आहे, स्वामी त्याला उठवतील. अश्रू, श्रद्धा आणि वेडेपणा या तिन्हींचा संगम होत तो प्रवास सुरू झाला. अक्कलकोटपर्यंतचा रस्ता लांब होता. उन्हात रुक्मिणीचा घाम गळत होता, पण तिच्या हातातून मुलाचं शरीर खाली ठेवायची तिची तयारी नव्हती. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ त्यावेळी वडाच्या झाडाखाली बसले होते. अंगावर फाटकी कफनी, डोळ्यात प्रखर तेज. सभोवती काही भक्त बसले होते. तेवढ्यात ती आई धावत आली. तिने मृत बालक स्वामींच्या पायाशी ठेवलं. ती साष्टांग पडली आणि आक्रोश करू लागली, स्वामी, माझं बाळ मेलंय, तुम्ही देव आहात, माझ्या लेकराला परत द्या. सभोवतालचे लोक स्तब्ध झाले. स्वामींनी त्या बालकाकडे पाहिलं. थोडा वेळ शांतता. मग ते कठोर स्वरात म्हणाले, मेलेलं परत जिवंत होतं का? रुक्मिणी थरथरत उठली. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. ती म्हणाली, संसारात कोणासाठी नाही, पण तुमच्यासाठी सगळे शक्य आहे स्वामी. स्वामींचे डोळे क्षणभर मिटले. स्वामींनी बालकाच्या छातीवर हात ठेवला. संपूर्ण वातावरणात एक विचित्र कंपन जाणवलं. स्वामी मोठ्या आवाजात म्हणाले, उठ. क्षणभर काहीच घडलं नाही आणि अचानक गणूच्या छातीत हालचाल झाली. त्याने जोरात श्वास घेतला, डोळे उघडले. आई, तो हळूच म्हणाला. क्षणार्धात रुक्मिणी किंचाळली, पण आनंदाने. लोक आश्चर्याने थरथर कापू लागले. काहींनी स्वामींच्या चरणी साष्टांग नमस्कार केला. पण स्वामी संतापले. हा चमत्कार नाही, ते म्हणाले, श्रद्धेचं सामर्थ्य आहे. ते पुढे म्हणाले, मी देह नाही, मी काही करत नाही, सगळं तो करतो. असं म्हणून स्वामी तिथून निघून गेले. गणू पूर्णपणे बरा झाला. रुक्मिणी नामदेवांचं जीवन बदलून गेलं. ते आयुष्यभर स्वामी समर्थांचे भक्त राहिले. गणू मोठा झाला. तो जिथे जाई तिथे सांगत असे, मी स्वामींच्या कृपेने परत आलोय. ही कथा केवळ चमत्काराची नाही, ही कथा आहे अढळ श्रद्धेची, मातेच्या प्रेमाची आणि गुरुच्या करुणेची. आजही जेव्हा कोणी संकटात श्री स्वामी समर्थ म्हणतो, तेव्हा कुठेतरी तो योगी हसतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. असाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.